तर फ्रेंड बघा, हे गाड्या बघा किती झाल्या तर कशा झाल्या गाड्या. आणि चालायला येत नाही माणसानं. कामाला कसं जायचं सांगा तुम्ही? कामाला जायचं टाईम लोकांचा नऊचा हाया आणि इथं दहा वाजले. कसं जायचं या ट्रॉफिकमुळं? काही सुधरत नाही ट्रॉफिकमुळं काहीच. येडा पिसा जीव होतोय. रोडच मोठा नाही, काय सांगावं. हा बघा, इकडं पुढं नाही, आता महाग बघा. छान वाटतंय ना बघा. आवडेल तुम्हाला बघायला. शेअर देखील करा. हा बघा, हे तर लोक कसे वरी बसून चाललेत बघा. एन्जॉय. कामावले आहेत, <laughs> कामावले आहेत बरं का ते. तर ते वरती बसून चालले. तर माझा व्हिडिओ मी स्टॉप करते.